नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अत्यंत संभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर कॉल करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? धुळे हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे, धुळे हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, कोकण या प्रादेशिक विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? कोकण या प्रादेशिक विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, कोकण या प्रादेशिक विभागामध्ये एकूण सात जिल्ह्यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, गरमसूर डोंगर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? गरमसूर डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे, गरमसूर डोंगर महाराष्ट्रामध्ये नागपूर या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी उल्हास ही नदी ही उगम पावते. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, तापी आणि पांझरा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? तापी आणि पांझरा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, तापी आणि पांझरा यांचा संगम मुदावड हे धुळे जिल्ह्यामध्ये ठिकाण आहे. तर मुदावड या ठिकाणी तापी आणि पांझरा या नद्यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, डिंभे हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? डिंभे हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, डिंभे हे धरण घोड नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, माणिकडोह या धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी काय म्हणतात? माणिकडोह या धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी काय म्हणतात?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे माणिकडोह या धरणाच्या जलाशयाला शहाजी सागर असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. महाराष्ट्रामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प याची क्षमता खालीलपैकी किती मेगावॅट आहे? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प याची क्षमता खालीलपैकी किती मेगावॅट आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे चौदाशे मेगावॅट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. मौदा हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? मौदा हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मौदा हा औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन कोणत्या वर्षीचा कायदा आहे? महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे सन एकोणीसशे बहात्तर या वर्षी महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा पारित झालेला कायदा आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? मायणी हे पक्षी अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामधलं पक्षी अभयारण्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे मायणी हे सातारा या जिल्ह्यामधलं पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. खडक हे मूलतः खालीलपैकी कशाचं मिश्रण असते? खडक हे मूलतः खालीलपैकी कशाचे मिश्रण असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे खडक हे मूलतः खनिजांचे मिश्रण असते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. विचार प्रक्रिया, कल्पना विकास या संज्ञा खालीलपैकी कोणत्या व्यवसायामध्ये असतात? विचार प्रक्रिया, कल्पना विकास या खालीलपैकी कोणत्या एका व्यवसायामधल्या गोष्टी आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विचार प्रक्रिया, कल्पना विकास या सर्व ऑप्शन क्रमांक चार चतुर्थ व्यवसायामधल्या त्या संज्ञा आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. स्तरित आणि म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड खालीलपैकी कोणता आहे? स्तरित म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड खालीलपैकी कोणता कालखंड आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे स्तरित आणि म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड गोंडवाना कालखंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ सिकॉमची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? सिकॉम महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळ म्हणजेच सिकॉमची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार सन एकोणीसशे सहासष्ट या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळावा, लाख उद्योग महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये चालतो? लाख उद्योग महाराष्ट्रामध्ये कोणत्या एका जिल्ह्यामध्ये चालणारा तो उद्योग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भंडारा या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने लाख हा उद्योग चालत असतो. प्रश्न क्रमांक सतरा, एन एच फोर्टी एट हा खालीलपैकी कोणत्या दोन शहरा शहरादरम्यानचा महामार्ग आहे? एन एच फोर्टी एट हा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यानचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे मुंबई ते दिल्ली यांच्या दरम्यानमध्ये एन एच फोर्टी एट हा महामार्ग आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त लांबीचा महामार्ग खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात जास्त लांबीचा महामार्ग खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन एन एच सात या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान पसरणी हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात, सन अठराशे त्रेपन्न मध्ये धावलेल्या पहिल्या रेल्वेच्या इंजिनचं नाव खालीलपैकी काय होते? सन अठराशे त्रेपन्न मध्ये धावलेल्या पहिल्या रेल्वेच्या इंजिनचे नाव खालीलपैकी काय नाव होते? तर विद्यार्थी मित्रांनो, त्या तीन इंजिनचं नाव साहिब, सिंध आणि सुलतान त्यांची ती नावे आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात, मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या एका दिवशी झाले? मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या एका दिवशी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन अठरा जुलै सन एकोणीसशे सत्तावन्न या दिवशी मुंबई विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात, कृत्रिम अवयव केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? कृत्रिम अवयव केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे वानवडी पुणे या ठिकाणी कृत्रिम अवयव केंद्र आहे. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात, कोवाल प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात, कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, कोलाम ही आदिवासी जमात यवतमाळ या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात, शून्य ते सहा या वयोगटामध्ये सर्वात स्त्री पुरुष प्रमाण सर्वात कमी असणारा जिल्हा कोणता आहे? शून्य ते सहा या वयोगटामध्ये सर्वात कमी प्रमाण असलेला जिल्हा कोणता एक जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन बीड जिल्हा या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. बोडो ही कार्यालयीन भाषा खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीची भाषा आहे? बोडो ही भाषा खालीलपैकी कोणत्या एका राज्याची भाषा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बोडो ही भाषा आसाम या राज्याची ती भाषा आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, पोंगल हा सण कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जातो? पोंगल हा सण कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जातो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आहे तामिळनाडू राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सत्तावीस, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारतामध्ये सर्वात जास्त साक्षरतेचे प्रमाण कोणत्या एका राज्या भारतामध्ये सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे केरळ या राज्यामध्ये सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, नाल सरोवर पक्षी हे अभयारण्य कोणत्या एका राज्यामध्ये आहे? नाल सरोवर पक्षी अभयारण्य कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, नाल सरोवर पक्षी अभयारण्य हे गुजरात या राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर. मधुबनी चित्रकला प्रकार कोणत्या एका राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? मधुबनी चित्रकला प्रकार कोणत्या एका राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन बिहार या राज्यामध्ये मधुबनी चित्रकला प्रकार प्रसिद्ध आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर तुम्ही कॉल करून ते अतिसंभाव्य प्रश्नसंच तुम्ही घेऊ शकता.